नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Varadcoachingclasses या यूट्यूब चॅनलवर. आणि चॅनलवर जे काही नवीन विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण आमचे असेच नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर आज तुम्हाला इयत्ता सहावीची मराठीची कविता म्हणून दाखवणार आहेत.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या Varadcoachingclasses या यूट्यूब चॅनलवर. आम्ही आज तुम्हाला मराठीची कविता म्हणून दाखवणार आहोत. कवितेचे नाव आहे गवत फुला रे गवत फुला. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लढा. मित्रा संगे माळावरती पतंग उडवीत फिरताना, तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना. विसरून गेलो पतंग नवीचा, विसरून गेलो मित्राला, पाहून तुझला हरपून गेलो अशा तुझ्या रे रंग कळा. हिरवी रेशीम पाती दोन बाजूला सळसळती, निळ निळुनी एक पाखरी पराग पिवळे जगमगती. तळी पुन्हा अन गोजिरवाणी लाल पाखरी खुलली रे, उन्हामध्ये हे रंग पाहता भान हरपुनी गेलो रे. रंगरंगुल्या सांग सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. वारा घेऊन रूप सानुले खेळ खेळतो झोपाळा, रात्र येऊनी होऊन म्हणते अंगाईचे गीत तुला. मलाही वाटे लहान होऊन तुझ्या उसवती लहान रे, तुझ्या उसवती सहज राहावे विसरून शाळा घर सारे. तुझी तुझी गोजरी शिकून भाषा गोष्टी तुझला सांगाव्या, तुझे शिकावे खेळ आणखी जादू तुझला शिकवाव्या. बाळाशी हट्ट करावा खाऊ खावा तुझ्या सवे, तुझे घालून रंगीत कपडे फुल पाखरा फसवावे, फुल पाखरा फसवावे. धन्यवाद.